आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि नामिबियानं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नामिबियामध्ये उद्योजकता विकास केंद्र स्थापन करण्याबाबत एक सामंजस्य करार केला. दोन्ही देशांनी आरोग्य आणि औषध क्षेत्रातील सहकार्याबाबत एक सामंजस्य करार देखील केला. द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यात दिलेल्या योगदानाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of the Most Ancient Welwitschia मिराबिलिसनं सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधान मोदींना मिळालेला हा 27वा आणि त्यांच्या चालू दौऱ्यातील चौथा पुरस्कार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे की भारतानं एक स्मार्ट धोरण तयार केलं पाहिजे, जे शैक्षणिक, ज्ञान आणि सामाजिक कल्याण एकत्र करून समाजाच्या आकांक्षा आणि ऊर्जेच्या गरजा पूर्ण करेल. नवी दिल्ली इथं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीनं आयोजित केलेल्या भविष्यातील सज्ज ऊर्जा शिक्षण, संधी आणि आव्हानं या विषयावरील राष्ट्रीय कार्यशाळेला संबोधित करताना ते बोलत होते. छत्तीसगडमधील दंतेवाडा जिल्ह्यात आज 12 माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक गौरव राय यांनी सांगितलं की या 9 माओवाद्यांवर एकूण 28 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या नवीन पुनर्वसन धोरणाअंतर्गत आत्मसमर्पण करणाऱ्या माओवाद्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांचं प्रोत्साहन आणि इतर सुविधा देण्यात येईल. आरोग्य विभागाच्या पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात लोकसंख्यानिहाय आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी काटेकोर नियोजन करा. नागरिक क्षेत्रातील आरोग्य प्रकल्पांच्या कामांसाठी प्रत्येक पालक सचिवांनी नियोजनबद्ध कार्यक्रम आखून या कामांना गती द्यावी. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जास्तीत जास्त सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देऊन आपलं सरकार संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानभवन इथं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत दिल्या. नागपुरात गेल्या 2 दिवसात 240 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली. यात नागरिकांना उद्भवणाऱ्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी अग्निशमन जवान आणि मनपाच्या विविध विभागांचे कर्मचारी अहोरात्र तैनात आहेत. शहरातील परिस्थिती आटोक्यात आहे. अत्यंत आवश्यक असल्यास NDRF आणि SDRF पथकाची मदत घेण्यात येईल, अशी माहिती नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर शहरातील अतिवृष्टीच्या स्थितीची माहिती चौधरी यांच्याकडून घेतली. तसंच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील अधिकाऱ्यांशी चर्चा करून अधिक सजग राहण्याचे निर्देश दिले. तसंच नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं. विदर्भात गेल्या 3 दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसानं आज दुपारपासून सर्वत्र विश्रांती घेतली. येत्या 11 जुलैपर्यंत विदर्भात सर्वत्र जोरदार पाऊस पडण्याची तसंच तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.